नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. जय भीमच्या तालावर थिरकली तरुणाई. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सर्व देशभर साजरी करण्यात आली. याचप्रमाणे ढाणकी शहरातीलही ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, संविधान चौक, शाळा तसेच नगरपंचायत, शहरातील बसस्थानक परिसर, आंबेडकर चौक परिसरात निळ्या पताका लावून परिसर सजवण्यात आला होता. शहरातील बौद्ध उपासक उपासिकांनी, उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. ट्रॅक्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्धाची प्रतिमा ठेवून शहरातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी आणि महिला व पुरुषाचा सहभाग होता. डीजेवरील भीमगीताच्या तालावर तरुणाई थिरकत शांततेच्या मार्गाने ही मिरवणूक काढण्यात आली. तर बिटरगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलीस हवालदार रवी गीते, मुंडे साहेब, राहुल कोकरे, प्रवीण जाधव यांनीही कडी नजर ठेवून कामगिरी बजावली. अशा प्रकारे उत्साहपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ही ढाणकी शहरात साजरी करण्यात आली. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी.